गेलेली वर्ष विसराया, नविन वर्षाचा स्वीकार करा. माथा टेकून देवाला प्रार्थना करूया, या वर्षी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होत. हॅप्पी न्यू इयर सर्वांना. मला आशा आहे की नविन वर्ष आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम वर्ष असेल आणि आपली सर्व स्वप्ने सत्यात येतील आणि आपल्या सर्व आशा पूर्ण होतील. तर इथं सकाळचे 9 वाजले होते आणि सकाळी मी नविन वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे मी सकाळी 6 वाजता तर उठलीच होती, कारण की मला रात्री 3 वाजले होते झोपायला 31 डिसेंबरच्या दिवशी. कारण 12:30पर्यंत सेवा केली आणि 12:30 नंतर राहिलेली घरातली कामं होती ती कामं पूर्ण केली आणि व्हिडिओ पण एडिटिंग करायचा राहिला होता. तर मी रात्री 3 वाजता झोपली असल्यामुळे मी सकाळी 6 वाजेला उठली आणि माझी आता घरातली सगळं कामे आवरली गेली आहेत. तर आता मी माझ्या स्वतःसाठी चहा करत होती. तर चहा करण्याच्या अगोदर, गॅस पेटवायच्या अगोदर मी आज पहिला दिवस होता आणि अन्नपूर्णा मातेचं, जी अन्नपूर्णा माता आपल्याला वर्षानुवर्ष आणि दिवसेंदिवस आपल्याला आपली साथ देत असते, आपल्या घरात एवढा सुंदर स्वयंपाक बनवून आपल्याला मिळत असतो, आपल्या अन्नाला टेस्ट येत असते, चव येत असते, जी अन्नपूर्णा आपल्या घरावर खुश असते, अन्नपूर्णाचा आशीर्वाद असतो, त्या घरातला स्वयंपाक खरंच छान लागतो, हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. तर इथं मी माझ्या स्वतःसाठी चहा करत होती आणि कारण माझं थोडं डोकं दुखत होतं रात्री जास्त हे झाल्यामुळे, जागरण झाल्यामुळे. तर इथं सकाळी सकाळी मी देवपूजा करणार होती, त्याच्यामुळे पहिलाच दिवस असल्यामुळे पूर्ण सगळे देव स्वच्छ करून घेतले मी. देव पूर्ण माझे म्हणजे मी घासायला काढले होते देव ॲक्च्युली. तर पूर्ण मी देव्हारा पूर्ण क्लीन केला. वरचं जे साफसफाई असते डीप क्लिनिंग, ती मी देवघराची पूर्ण डीप क्लिनिंग करून घेतली, कारण वर्षाचा पहिलाच दिवस होता आणि मला देव पण थोडे क्लीन करायचे होते. त्याच्यामुळे मी इथं पूर्ण देव वगैरे क्लीन केल्यानंतर देवपूजा करून घेतली, कारण की सगळ्यांना सुट्टी होती आज. यांच्या ऑफिसला पण सुट्टी असल्यामुळे यांनी ठरवलं की कुठेतरी बाहेर जाऊ असं. माझी इच्छा नाही होती की घरीच राहू, कारण की मला सेवा पण करायची होती. एक तर स्वामीचरित्र पारायणाची सेवा करायची होती, एक तर मग आपली दुर्गा सप्तशती पाठ करायचा होता. पण हे म्हटले राखी मुली पण बोर होतील दिवसभर घरामध्ये बसून, जाऊ कुठेतरी देवा म्हणजे मंदिरावर जाऊ, कुठेतरी मंदिरात जाऊ. तर मग यांनी सजेस्ट केलं की आपण इथं जाऊ, लक्ष्मी रोडला जाऊ पुण्यात. जर दगडूशेठला गर्दी नसेल तर दगडूशेठला जाऊ, नाहीतर मग सिद्धिविनायक मंदिर आहे सारसबागेत, मुलींचं सारसबागेत फिरणं पण होऊन जाईल, तर सारसबागेत जाऊन येऊ. तर इथं मी देवपूजा झाल्यानंतर आरती केली, कारण आरती करणे म्हणजे देवाला आर्ततेने आवाज देणे, आर्ततेने हाक मारणे, तिला आरती म्हणतात. तर मी इथं मनोभावाने आरती करून घेतली आणि सकाळी यांना सगळ्यांना ब्रेकफास्ट पाहिजे होता पहिले. तर मी इथं आपल्या मराठी भाषेत म्हणायचं म्हटलं म्हणजे शेवळ्यांचा उपमा करून घेतला मी इथं, वरसेमाईल म्हणतात त्याला. तर मी ते बनवून घेतलं शेवळ्यांचा उपमा.
कारण की आम्हाला खूप जास्त उशीर होणार होता संध्याकाळी येऊन. पुण्यामध्ये फिरायचं होतं, मला थोडी शॉपिंग पण करायची होती. की म्हटलं आता पुण्यात जातोच आहोत तर मग माझं आता पुढे हळदी कुंकू येत आहे, तर जर कधी वाण आले असतील, हळदी कुंकवाचे वाण जर शॉपवर आले असतील तर मी वाण पण खरेदी करणार होती. आणि घरामध्ये थोडंफार काही लागणार होतं, तर पुण्यामध्ये जातेच आहे तर मग मी शॉपिंग करून घेणार होती पुण्यामध्ये जाताना. त्यानंतर इथं माझा ब्रेकफास्ट कंप्लीट झाला. नंतर इथं माझं शेवळ्यांचा उपमा तयार होता. तर पुढे मला स्वयंपाक करायचा होता दुपारचा. जेवण करून आम्ही निघणार होतो. तर मी इथं पालक पनीर करणार होती. म्हटलं न्यू इयर आहे तर परत तेच डाळ भात भाजी, मग पुरी करावी लागेल, डीप फ्राय, परत शिरा करावा लागेल. तर मग इथं मी पालक पनीरची भाजी आणि पोळ्या राईस करणार होती. तर आणि महाराजांना गोड काहीतरी करायचं म्हटलं तर मी खीर करून घेणार होती. जी आपली शेवळ्यांची जी खीर असते नैवेद्याला, ती खीर देणार होती नविन वर्षाची. तर मग इथं माझी भाजी वगैरे मी पालक वगैरे धुवून घेतला आणि इथं भाजी करत होती मी पालक पनीरची. तर अशा प्रकारे माझी ही पालक शिजून गेली गरम पाण्यामध्ये आणि मी इथं ती चाळणीने गरम पाण्याने गाळून घेतली ती पालक. त्यानंतर मिक्सरमधनं काढून घेतली आणि इथं भाजीला मी फोडणी देत होती. आणि सकाळी सकाळी खूप घाईघाई असते आणि बाहेर जायचं राहिलं की खूपच जास्त अजून घाई होऊन जाते. तर इथं माझी पालक पनीरची भाजी पण रेडी होती. इकडं पालक म्हणजे बाजूला काढला होता मी कढईमध्ये आणि इकडं पनीर मी शॅलो फ्राय करायला घेतला होता. गरम पाण्यामध्ये पनीर टाकल्यानंतर पनीरला खूप सॉफ्टपणा येतो. पनीर नरमच असतं, त्याला असं कडकपणा येत नाही. तर मग इथं मी गरम पाण्यामध्ये ते पनीर टाकून मग ते पनीर पाण्यामधनं काढून परत भाजीमध्ये टाकत असते. तर अशा प्रकारे माझी भाजी रेडी होती, पालक पनीरची भाजी. खूप छान लागते आणि आठवड्यातनं एकदा ही आमच्याकडे होतच असते ही भाजी, कारण की हेल्दी पण असते, मुलींसाठी पौष्टिक असते खूप छान. आणि स्वयंपाक करता करता मला गाण्याचा अचानक आवाज आला. तर इथं त्रिशा आणि नविका ह्या दोघंजणी डान्स करत होत्या की त्या जेव्हा एक्सायटेड होतात तेव्हा happy new year, happy new year, सगळ्यांचा नविन वर्षाच्या शुभेच्छांसाठी फोन येत होते, आम्हीही करत होतो. तर त्यांना खूपच छान वाटत होतं की आज काहीतरी वेगळंच आहे असं म्हणून. सणाच्या दिवशी मुलांमध्ये एक एक्साइटमेंट असते. तर त्या इथं आयरनी, आमचं आयरनी कानबाईचं सॉन्ग आहे, त्या सॉन्गवर त्या डान्स करत होत्या. त्यानंतर आमचं सगळं आवरल्यानंतर आम्ही जायला निघालो पुण्यामध्ये. तर आम्ही काय करतो ना, पुण्यात जेव्हा जायचं राहिलं लक्ष्मी रोडला, तेव्हा आम्ही नाशिक फाट्यापासून कारने जात असतो. नाशिक फाट्याला एक तिथं पार्किंगची सोय आहे, तर तिथं आम्ही पार्किंग करत असतो. मेट्रो स्टेशन आम्हाला कार म्हणजे पार्किंग कारने गेलो आम्ही, कारला पार्किंगला कार लावली आणि पुढे आम्ही मेट्रोने जाणार होतो. कारण की नाशिक फाट्यापासून मेट्रोचं आम्हाला एवढी छान हे मिळालेली, म्हणजे सेवा सर्व्हिस मिळालेली.
तर आम्ही आता पहिले आमचं कसं राहायचं ना, अडीच अडीच दोन दोन तास, दीड दीड तास, सॉरी दीड दीड दोन दोन तास, एक एक तास आम्हाला ट्रॅफिकमधनं पुण्यात जावं लागायचं. खूप जास्त ट्रॅफिक राहायची, येताना पण खूप बोर होऊन जायचो. तर आम्हाला आता एवढं छान टचवूड की आम्हाला एवढं छान इथं मिळालेलं आहे की घराजवळच, की ट्रॅफिक जवळ, म्हणजे सॉरी मेट्रो आहे, मेट्रो स्टेशन. तर आम्ही मेट्रोनेच जातो आता, म्हणजे अजिबात काही जीवावर येत नाही जाणं. 15 मिनटात आम्ही ओन्ली 15 मिनिट्समध्ये आम्ही मेट्रो स्टेशनला पोचतो, पुण्यामध्ये पोचतो. तर इथं ऑनलाईन तिकीट काढण्याचं पण होतं, ऑफलाईन पण होतं. तर आम्ही ऑफलाईन काढून घेतलं. आणि इथं बॅग चेक करायचं एक मशीन आहे, त्याच्यामध्ये बॅग टाकली की ती चेक होत असते. इकडं नविकाला हे खूप भारी वाटतं बॅग चेक करत असताना. त्यानंतर आम्ही ऑफलाईन तिकीट काढून घेतले आणि आम्ही आतमध्ये एंट्री केली मेट्रो स्टेशनच्या मध्ये जाण्यासाठी. तर आम्ही गेल्या गेल्या आम्ही जसेही मेट्रो स्टेशनला गेलो, लगेच तिथं मेट्रो म्हणजे उभीच होती, आलेलीच होती. तर 9 मिनिट्समध्ये, 5 मिनिट्समध्ये असे मेट्रो तयार असतात. तर इथं आम्ही मंडईमध्ये गेलो, पुण्यातल्या मंडईमध्ये आम्ही एंट्री केली पहिले. तर मला लसूण घ्यायचा होता, लसूण संपला होता. म्हटलं इथं रेट काय आहे काय नाही, तर मी तिथून लसूण घेतला मंडईमधनं, पुण्यातल्या मंडईमधनं. आणि मंडईपासून अगदी जवळच हे खूप छान केलेलं आहे, कारण की ह्या मुली माझ्यासोबत शॉपिंग करायला यांना खूप बोर होतं, ह्या तिघांना खूप बोर होतं माझ्यासोबत शॉपिंग करायला. तर आम्ही काय करतो, मंडईजवळच तुळशीबागेतलं मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे ते. ज्याला माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी मी हे सांगते. तर ते रामाचं मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूला हे सगळं दुकान म्हणजे सगळे शॉप आहेत. पूर्ण आपल्याला देवाचं काय काय जे साहित्य घ्यायचं आहे की बाहेर जाण्याची गरजच नाही. रेट वगैरे आहेत, म्हणजे रेट वगैरे जसे आहेत तसेच मार्केटमध्ये आहेत, कमी वगैरे असं काही नाही आहे, पण छान आहे मार्केट आहे तिथं आजूबाजूला. आणि तिथलं वातावरण एवढं पॉझिटिव्ह आहे मंदिराच्या आजूबाजूचं. तर मुली आणि हे मी यांना घरून खायला घेऊन जाते सगळं डब्यांमध्ये टाकून, आणि मुली आणि हे तिघंजण तिथं बसतात मंदिरामध्ये, पूर्ण हे दिवसभर तिथंच राहतात. आणि मी पूर्ण लक्ष्मी रोड किंवा तुळशीबाग वगैरे मी सगळं फिरून येते, शॉपिंग करून येते आणि मग यांना इकडं घ्यायला येते मी. तोपर्यंत इकडे हे खेळत असतात, एन्जॉय करत असतात. तर हे असे शॉप आहेत तिथं, पूर्ण देवाचं जेवढं काही साहित्य लागणार आहे तेवढं सगळं ते तुळशीबागेचं जे रामाचं मंदिर आहे तिकडं त्या एरियामध्येच हे सगळं आहे. तर आपल्याला जे पाहिजे असेल ते तिथूनच घेऊन घ्यावं. मार्केटमधला जो रेट असतो तोच रेट इथं पण आहे, वेगळा असं कमी जास्त काही नाही आहे. पण नविन नविन काहीतरी प्रत्येक वेळेस गेलं की नविन नविन काहीतरी बघायला मिळतं आणि म्हणून मग मी पण जात असते पुण्यामध्ये, की पुण्यामध्ये काहीतरी वेगळं बघायला आपल्याला भेटेल किंवा घेता येईल म्हणून. तर संध्याकाळ झाली होती, 4 वाजले होते आणि मुलींना थोडंसं काहीतरी खाय प्यायचं होतं. तर इथं आम्ही उसाचा रस पिऊन घेतला. त्यानंतर मला देवासाठी थोडंसं काही साहित्य घ्यायचं होतं. तर इथं एक स्टॉल आहे, त्याचा रेट व्यवस्थित आहे, म्हणजे खूप जास्त पण नाही, कमी पण नाही. तर त्या स्टॉलवरूनच मी नेहमी घेत असते. तर तिथं हे सगळं देवाचं साहित्य होतं. त्यानंतर संध्याकाळ झाली होती, त्रिशाला सारसबागेमध्ये जायचं होतं. ती म्हटली मम्मा सारसबागेत चल.
तर मग आम्ही खूप दिवसापासून गेलो नव्हतो, कारण तिथं क्राऊड खूप जास्त असते आणि आता तर ख्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे एवढा खूप क्राऊड होता तिथं, खूप गर्दी होती, खूपच गर्दी होती तिथं. आम्हाला वाटत होतं की रिटर्न घरी येऊन जावं असं, पण ती म्हटली की नाही, मला बघायचं आहे, आतमध्ये जायचंच आहे. तर इथं एक सिद्धिविनायकाचं मंदिर आहे सारसबागमध्ये. तर मग हे म्हटले की जाऊ दे, दिवसभरामध्ये आपण पण सारसबाग आपलं सॉरी गणपती मंदिराचं दर्शन करून घ्यावं, कारण दगडूशेठला खूप जास्त गर्दी होती. आम्ही गेलो पण अति गर्दी होती दगडूशेठला. तर मग आम्ही सारसबागमध्ये आतमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्यावर आतमध्ये एवढी गर्दी होती. ख्रिसमसच्या पण सुट्ट्या होत्या, न्यू इयरच्या पण सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. आणि नविका आणि त्रिशा इथं हे खेळत होत्या, त्यांना इथं हे खेळण्यासाठी हे म्हणजे एंटरटेनसाठी हे मिळालं त्यांना आणि त्यांना मजा येत होती ते करताना. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर गणपतीच्या आजूबाजूला, मंदिराच्या आजूबाजूला, जो सिद्धिविनायकाचं मंदिर आहे त्याच्या आजूबाजूला हे चिखलामध्ये असे सुंदर कमळ तिथं असे उमलले होते, ब्लूम झाले होते तिथं, खूप छान दिसत होते ते कमळ. आणि आतमध्ये हे सारसबागेतलं हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे ते, खूपच छान आहे. आजूबाजूला पण खूप छान पॉझिटिव्ह वाटत होतं तिथं. आणि तिथं लोकांची पण खूप जास्त गर्दी होती न्यू इयर असल्यामुळे. प्रत्येक म्हणजे न्यू इयरला कसं असतं ना, प्रत्येक मंदिरावर गर्दी असते, कारण <laughs> सगळी लोकं वर्षभरात, बाकी काही लोकं वर्षभरात मंदिरात जात नाही, पण न्यू इयरला किंवा एखाद्या सणालाच काही लोकं मंदिरामध्ये जात असतात. त्याचप्रकारे इथं गणपती मंदिरामध्ये सगळे वेगळ्या वेगळ्या टाईपचे गणपतींचं एक प्रदर्शन म्हणजे ठेवलेलं आहे तिथं शॉकेशमध्ये. आतमध्ये काचेच्या फ्रेमच्या आतमध्ये सगळ्या वेगळ्या वेगळ्या टाईपचे गणपती आहेत. खूप छान गणपती होते तिथं सगळे आणि सुंदर सुंदर मूर्ती होत्या तिथं. एक प्रदर्शन असतं त्या टाईपचं होतं. आणि हा बाहेरचा माहोल होता, गणपतीचा जो ऑरा असतो तो खूप सुंदर दिसत होता. त्यानंतर आमचं सगळं झाल्यानंतर आम्ही घरी यायला लागलो. रिटर्न आम्ही मेट्रोनेच आलो परत, कारण की मेट्रोचा प्रवास खूप असं थकायला पण नाही वाटत. आणि thank you so much government की त्यांनी एवढी छान सुविधा करून दिलेली आहे. खूपच सोपं पडतं. जे काम आपल्याला 1.5 तासामध्ये पुण्यामध्ये पोचायला लागायचं ट्रॅफिक विथ ट्रॅफिक, तर ते इथं आम्ही 15 मिनटात पुण्यामध्ये पोचतो. 15 मिनटं नाशिक फाटा आणि 15 मिनटं पुण्यात पोचतो. त्याच्यामुळे अर्धा तासात काम होतं आणि थकवा येत नाही, काही नाही. नाहीतर असं घरी आल्यानंतर खूप जास्त थकवा आलेला वाटायचा. त्यानंतर घरी घरी आल्यानंतर भावाचा फोन आला होता. तो ऑफिसमधनं परस्पर येणार होता न्यू इयरच्या दिवशी, त्याला सुट्टी नव्हती, तर तो परस्पर घरी येणार होता. त्याला माझा नमस्कार करायला यायचा होता नवीन वर्षाचा. तो म्हणतो की बहिणीच्या जागेवर आई असते, तो नेहमी सणासुदीला माझा नमस्कार करायला येत असतो. तर आम्ही संध्याकाळ थोडंसं रात्र झाल्यानंतर आम्ही महाराजांच्या म्हणजे केंद्रात जायचं माझं राहिलं होतं, मी केंद्रात गेली नव्हती. तर आम्ही केंद्रात जायला निघालो आणि केंद्रात गेल्यानंतर महाराजांना मुजरा केला, नमस्कार केला आणि महाराजांना पण शुभेच्छा देऊन आली. नवीन वर्षाच्या शुभेच्छा असं तसं महाराजांशी पण थोडं हितगुज करून आली. माझ्या मनात जे होतं ते मागितलं मी काहीच नाही, मला काहीच मागायचं नव्हतं. फक्त महाराजांना धन्यवाद म्हणायला गेली होती, जे मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते. तर असा होता माझा नवीन वर्षाचा आजचा पहिला दिवस. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.